शहरातील सावरकर नगरमध्ये घुसलेल्या बिबट्याला 8 तासानंतर जेरबंद करण्यात यश आलं. या बिबट्याला पकडताना एक पोलीस कर्मचारी देखील जखमी झालाय. सकाळी 7:30च्या सुमारास Nashik शहरातील सावरकर नगर भागातील एका दुकानदाराला हा बिबट्या दिसला होता. बिबट्या सावरकर नगरमधील पाटील बंगल्याच्या आवारात लपून बसला होता. बिबट्याला पकडण्यासाठी वन विभाग आणि पोलीस घटनास्थळी दाखल झाले. या स्थानिक तरुणांच्या मदतीनं बिबट्याला पकडण्यासाठी जाळ्या देखील लावण्यात आल्या. शेवटी जवळपास 8 तासानंतर बिबट्या जेरबंद झालेला आहे. बिबट्याला पकडताना बघ्यांच्या गर्दीमुळे मोठ्या अडचणी आल्या. बिबट्याला पकडल्यानंतरही स्थानिकांची हुल्लडबाजी बघायला मिळाली. Nashik शहरात बिबटे वारंवार घुसखोरी करू लागली आहेत. गेल्या एका महिन्याभरात Nashik च्या सावरकर नगरमध्ये दोनदा बिबट्या घुसला होता. 25 जानेवारीला सावरकर नगरमध्ये बिबट्या घुसला होता. तेव्हा बिबट्याच्या हल्ल्यात 4 जण जखमी झाले होते. या बिबट्यानं अनेकांवर हल्ला केला होता. त्यानंतर आज पुन्हा या भागात बिबट्या घुसला होता. आज घुसलेला बिबट्या पाटील बंगल्याजवळ लपून बसला होता. बिबट्याला पकडताना एक पोलीस कर्मचारी देखील जखमी झालाय, पण शेवटी बिबट्याला पकडण्यात यश आलं. शहरी भागात बिबट्याचा वावर वाढल्यानं नाशिककरांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालं. आपण अधिक चर्चा करूया. आमचे प्रतिनिधी योगेश खरे आपल्यासोबत आहेत. योगेश, खरं तर वारंवार बिबट्यानं मानवी वसाहतीमध्ये येणं हीच धोक्याची घटना सूचना आहे, धोक्याची घंटा आहे आणि हाच एक चिंतेचा प्रश्न आहे. आता बघा, 15 दिवसात त्याच सावरकरमध्ये बिबट्या पुन्हा एकदा आलेला आहे. आजच्या घटनेबद्दल काय सांगाल?
खरं आहे गिरीश, एकूणच जी काही आपण म्हणूया वनजीवन जे काही अस्तव्यस्त झालंय किंवा त्यामध्ये जंगलामध्ये चारा नाही आहे, जंगलामध्ये पाणी नाही आहे आणि भक्ष्यही मिळत नाही आहे, त्यामुळे बिबटे जे आहेत ते मानवी वस्तीकडे येत आहेत आणि Nashik च्या परिसरामध्ये मोठ्या प्रमाणात पाणी असल्यामुळे, या ठिकाणी धरणं असल्यामुळे या ठिकाणी शहरात येताना दिसतोय.
हम्म हम्म हम्म
सावरकर नगर हा भाग जो आहे हा गोदावरीच्या बाजूलाच आहे आणि त्यामुळे चुकून त्यांचा शिरकाव या नगरात होतो आणि मग एकूणच गोंधळ उडतो. आपण बघू शकतोय आज सकाळची ही घटना. हा बंगला आहे, कौस्तुभ नावाचा बंगला आहे. या बंगल्यामध्ये हा बिबट्या मागच्या बाजूला या ठिकाणी घुसला. आउट हाऊसमध्ये हा बंगला अनेक म्हणजे जो सकाळपासून या ठिकाणी होता. सगळ्यात सुरक्षित जागा त्याला या ठिकाणी वाटली, कारण की या बंगल्यात कोणीच राहत नव्हतं. कोणीच नसल्यामुळे या ठिकाणी त्याला ते सुरक्षित वाटलं आणि मागच्या आउट हाऊसमध्ये कुणीही नसल्यामुळे तो त्या ठिकाणी लपून राहिला. आउट हाऊसला सुद्धा जाळी असल्यामुळे त्याला सुरक्षित असं या ठिकाणी वाटत होतं. हा बंगला कौस्तुभ बंगला जो आहे तो या पाटील यांचा आहे. ते पाटील आता या ठिकाणी नाहीत, पण या ठिकाणी या बंगल्यामध्ये जे राहत होते, आले होते, ते आपल्यासोबत आहेत. काय झालं सकाळी नेमकं, किती वाजता तो या ठिकाणी घुसला आणि कशा पद्धतीने ही कारवाई?
पहिल्यांदा तो 7:30 वाजता बंगल्यात आलेला होता आणि मग ते भांडेवाल्या बाईने बघितल्यानंतर तो पळाला आणि मग गल्लीतनं एक चक्कर मारून अर्ध्या तासात तो परत आला आणि मग त्या ठिकाणी तो बसला होता. ते एक केज असल्या कारणाने त्याला सेफ वाटत होतं, पण पब्लिकचा डिस्टर्बन्स सुरू झाल्यानंतर मात्र तो बिथरला होता. मग वन विभागातले लोक आले, आणि मग त्यांना तरी खूप वेळ लागला. शेवटी ट्रँक्युलायझेशन करायलाच त्यांना वेळ लागला. साधारणतः 5 तास हे नाट्य चालू होतं आणि शेवटी मग ट्रँक्युलाइज करून त्याला त्यांनी पकडलं.
बरोबर. ट्रँक्विलाइज करणं अवघड पण होतं, एका कोपऱ्यात तो असल्यामुळे शक्य होत नव्हतं आणि लोकांची गर्दी सुद्धा या ठिकाणी होती. तुम्ही ज्यावेळेस त्याला बघितला किंवा या ठिकाणी तू सर्वप्रथम कुठे बघण्यात आला?
सर्वप्रथम बिबट्या या दुकानात सकाळी 8, 8:30च्या दरम्यान लोकांनी बघितलं, म्हणजे त्या दुकानदारांनी सुद्धा बघितलं आणि तिथनं मग तो या समोरच्या CCTVमध्ये त्याचं फुटेज आलं आणि तिथनं तो ह्या कॉलनीत असा पूर्ण ह्याच कॉलनीत होता. तो 10, 10:30च्या दरम्यान या ठिकाणी वन विभागाचे कर्मचारी आणि पोलीस ते सुद्धा निघून गेले. त्यांना वाटलं ही अफवा आहे, परंतु आम्ही त्यांना सांगितलं, सोनार साहेबांशी मी बोललो आणि त्यांना सांगितलं की इथं बिबट्या खरोखर आहे आणि तो रिस्की आहे, आपण त्याला पकडावंच लागेल. मग ते म्हणे पण आम्ही इथं थांबलो की लोकांची खूप गर्दी होती, लोक हे होतात, तुमच्याकडे निदर्शनास आलं तर तुम्ही आम्हाला कळवा, आम्ही पण लक्ष ठेवून आहोत. आणि त्यानंतर पुन्हा 2 तासांनी तो या मागच्या साईडने येऊन मग परत या बंगल्यात त्यांनी उडी मारली आणि मग तो तिथंच होता.
म्हणजे त्याने त्या ठिकाणची जागा म्हणजे यांचा बंगला त्यांना आवडला असं म्हणायला हरकत नाही. पण तुम्ही बंगल्यात सुदैवानं नव्हतात, म्हणजे जो त्रास झाला असता किंवा काय होत,
नाही, ॲक्चुअली झालं कसं, माझ्या वडिलांचा जो पुरस्कार प्रदान सोहळा होता, ते जाणीव म्हणून पुरस्कार त्यांना मिळाला. राष्ट्र आपला राज्यस्तरीय लेवल सगळे आम्ही सगळे कुटुंबच आम्ही तिकडे गेलेलो होतो.
त्यामुळे सगळं एकूणच त्यामुळे त्याला तुमची जागा आवडली आणि तो त्या ठिकाणी आला.
त्यामुळे ते.
पण लोकांचा काय त्रास या ठिकाणी झाला? तुम्ही या ठिकाणी होतात, लोकांनी काय गर्दी केली आणि कसा त्रास यामुळे सगळ्या मोहिमेला झाला?
नाही, या बंगल्याच्या शेजारीच आमची बिल्डिंग आहे, त्यामध्ये आम्ही सर्व राहतो. जवळजवळ 8, 8:30, 9 वाजेपासून तर आता बिबट्या पकडस्तोवर भयंकर गर्दी इथे झालेली होती. पोलीस यंत्रणेवर ताण पडत होता सगळा. लोक वेगवेगळ्या ठिकाणी कंपाऊंडवरून इकडून तिकडून उड्या मारून ते सगळे काही आतमध्ये बिबट्याला बघण्याचा प्रयत्न करत होते. पण बिबट्या पाठीमागच्या युटिलिटीमध्ये तो आतमध्ये कपाटाच्या खाली थोडासा आडोशाला लपलेला असल्यामुळे लोकांच्या लवकर नजरेस पडत नव्हता. त्यामुळे यंत्रणेला पण त्याला हे करण्यास थोडा अडचणी निर्माण होत.
अडचण झाली. लोकांची खूपच गर्दी होती, पोलिसांना जुमानत नव्हते, वन विभागालाही जुमानत नव्हते लोक
हां, प्रामुख्याने लोकांनी अतिगर्दी केल्यामुळे ना तो बिथरून गेला. सुरुवातीला तो शांततेत कौस्तुभ बंगल्यातनं निघाल्यानंतर धनलक्ष्मी किराणा समोरून तो कुशारे यांच्या बंगल्याकडे गेला. तिथे थोडा वेळ राहिल्यानंतर तो बॅकसाईडला जो विश्वास म्हणून बंगला आहे तिथे गेला आणि पुनश्च तो कुशारे यांच्याच बंगल्यातनं निघून पुढच्या संचेती इस्टेटकडे गेला.
त्या ठिकाणी. म्हणजे एकूणच मोकळा आणि हिरवागार परिसर असल्यामुळे तो या ठिकाणी पसरला. तू एक लहान छोटीशी मुलगी आहे आपल्यासोबत, तिने सुद्धा हा सगळा प्रकार बघितला. तुला काय वाटतंय, बिबट्या या ठिकाणी पकडताना पोलिसांना, वन विभागाला काय त्रास झाला आणि लोकांनी काय करावं असं तू आवाहन करशील लोकांना?
पोलिसांना खूप त्रास झाला असेल, कारण की इकडे खूप गर्दी होती. त्या गर्दीला पण साफ करायचं होतं. मग तो पण चिडलेला होता. सगळीकडे गर्दी होती, आवाज पण त्याला डिस्टर्ब होत होतं. म्हणून लोकांनी इकडे जास्त गर्दी नव्हती करायला पाहिजे, म्हणजे तो शांत होता.
आम्ही सगळं पाहिलं वरतून, इकडे तो बसलेला होता. मग बुलेटच्या आवाजाने तो पळून गेला तिकडे.
पळून गेला. आपण बघू शकतो एक छोटीशी मुलगी आपल्याला सांगते की या ठिकाणी गर्दी करायला नको, म्हणजे ज्या ठिकाणी बिबट्या असेल त्या ठिकाणी गर्दी नसायला हवी हे या मुलीला समजतंय. तर आपल्या सर्व लोकांना, मोठ्या कुटुंबियांना आणि अनेक तरुणांना हे का समजत नाही, हा खरा म्हणजे प्रश्न आहे.
अगदी बरोबर योगेश, सावरकर नगर काय Nashik शहरापासून काय दूरचा भाग नाही, गंगापूर रोडला असलेलं सावरकर नगर वर्दळीचं ठिकाणी 3 आठवड्यात दोनदा बिबट्या त्या भागात येतो.
या निमित्तानं प्रत्येकाला पुन्हा एकदा आवाहन केलं जातं.
बिबट्याच्या नैसर्गिक अधिवासावर कुठं अतिक्रमण झाले का, त्यामुळे बिबट्याचं मानवी वस्तीत येण्याचं प्रमाण वाढले का? वन विभागाने या मूळ प्रश्नाकडे लक्ष देणं जास्त गरजेचं आहे, यावर काय सांगाल?
गिरीश, खरं आहे, खरं म्हणजे वन अधिवास जो आहे तो तसा कमी झालेला आहे. मात्र बिबट्यांचा संचार जो असतो तो प्रामुख्यानं ऊसाच्या शेतामध्ये असतो. ऊस मोठे मोठे असल्यामुळे त्या ठिकाणी त्याला राहणं सोपं होतं आणि सुरक्षित तो त्या ठिकाणी असतो आणि अशाच ठिकाणी हे बिबटे असतात. जसे जसं ऊस कापला जातो, आता साखर कारखान्यांना ऊस होतोय, ऊस तयार झाल्यामुळे ते साखर कारखान्यांना ऊस जातोय आणि मग ते बिबटे बाहेर पडतात आणि मग त्यानंतर ते या ठिकाणी परिसराच्या पाणी ज्या ठिकाणी प्रामुख्याने असेल त्या ठिकाणी ते राहणं पसंत करतात. Nashik जिल्ह्यामध्ये पाणी मोठ्या प्रमाणात आहे, धरणं मोठ्या प्रमाणात आहे, त्यामुळे आजूबाजूच्या परिसरामध्ये त्यांचा वावर असतो आणि मग या छोट्या मोठ्या खेड्यांमध्ये आणि त्याचबरोबर गोदावरीच्या अजूनही म्हणजे गंगापूर डॅम धरणापासून ते गोदावरीचा जो परिसर आहे रामकुंडापर्यंत, त्या ठिकाणी पाणी सातत्यानं असतं आणि मग ते त्या बाजूने त्या नदी किनारी ते येतात आणि मग नंतर भक्ष्य पकडण्यासाठी म्हणून ते शहरात घुसतात. भटकी कुत्री मोठ्या प्रमाणामध्ये शहरामध्ये आहेत आणि त्यांना पकडण्यासाठी शहरात येतात आणि मग चुकून या परिसरामध्ये ते येत असतात. सावरकर नगर हा भाग जो आहे हा प्रामुख्यानं नदी किनारी आहे आणि रिमोट एरिया आहे, त्यामुळे तिकडून जंगलातून हिरवाई या ठिकाणी मोठ्या प्रमाणात दिसते या ठिकाणी, त्यामुळे बिबटे येतात आणि मग त्यामुळे हा सगळा गोंधळ उडतो. आतापर्यंत जे सगळे प्रकार झालेत ते या हंगामामध्ये सावरकर नगर परिसरातच झालेत. त्यामुळे आता वन विभाग सज्ज आहे. तुलनेमध्ये आज वन विभागानं तातडीनं कारवाई केली, मात्र अशा ठिकाणी बिबट्यांना त्यांचं खाद्य कसं मिळेल, भटकी कुत्री जी काही शहरातली पकडून वन विभागात कसे सोडता येतील याचा प्रयत्न जर झाला तर येत्या काळामध्ये हा जो परिणाम आहे बिबट्याचा दिसतोय का?
अगदी बरोबर योगेश, हाच मुद्दा आहे की त्यांच्या नैसर्गिक अधिवासामध्ये ते सुरक्षित कसे राहतील आणि मानवी वस्तीकडे येण्याचं त्यांचं प्रमाण कसं रोखता येईल, या मूळ प्रश्नाकडे वन विभागाने लक्ष देणं गरजेचं आहे. तुम्ही सविस्तर माहिती दिलीत, स्थानिक नागरिकांशी देखील संवाद साधलात, त्याबद्दल धन्यवाद.